नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वराज्य सखोल या आपल्या स्वराज्य प्रबोधिनीवरच्या यूट्यूब चॅनलवरील एकाच विषयावरती डिटेल स्वरूपात डिस्कशनच्या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज या आजच्या एपिसोडमध्ये आपण गिग वर्कर्सबद्दल चर्चा करणार आहोत. याच्यासाठी प्रामुख्यानं दोन कारणं आहेत. एकतर गेल्या काही दिवसापूर्वी लोकसत्ताच्या एडिटोरियलला काळी दिवाळीनंतर गिग कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळेल का अशा आशयाचं एक एडिटोरियल आलेलं होतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अलीकडच्या कालखंडात एस्पेशली कोविड नाईन्टीन नंतर gig workers हे खूप जास्त स्वरूपात चर्चेत आलेले दिसतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यालाच जोडून असलेला यू पी एस सीने देखील gig economy आणि त्याचा वुमन एम्पॉवरमेंटशी काय संबंध आहे किंवा त्याचं कंट्रीब्युशन वुमन एम्पॉवरमेंटमध्ये कसं असू शकतं याच्यावरती प्रश्न विचारलेला होता. सो त्याच दृष्टिकोनातून त्याच लाईनवरती जर आत्ता काही गोष्टी घडत असतील, घडामोडी घडत असतील तर त्या ट्रॅक करणं हे आपल्या दृष्टिकोनातून क्रमप्राप्त ठरतं आणि म्हणूनच आपण गिग वर्कर्सवरती आजच्या या स्वराज्य सखोलमध्ये चर्चा करणार आहोत. रेफरन्सला अर्थात हे लोकसत्ताचं एडिटोरियल असेल. पहिल्यांदा समजून घेण्याचा प्रयत्न करूया की gig workers नेमकं म्हण कोणाला म्हटलं जातं. तो भारतीय सामाजिक सुरक्षा कायदा जो आहे तर त्याच्यानुसार तात्पुरत्या स्वरूपाचं किंवा फ्रीलान्सिंग स्वरूपात जे वर्क करणारे आहेत तर त्या त्या सगळ्यांना गिग कामगार असं त्या ठिकाणी संबोधलं जातं. दोन वर्षापूर्वीच्या बजेटमध्ये निर्मला सीतारामन यांनी देखील गिग वर्कर्सचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता आणि त्यांचं देखील कंट्रीब्युशन हे economy मध्ये महत्त्वाचं आहे असं अधोरेखित केलेलं होतं. मग याच्यामध्ये बघा, ओला, उबर सारख्या ज्या सर्व्हिस प्रोव्हायडर कंपन्या आहेत तर तिथं जे सर्व्हिस प्रोव्हायडर कंपन्यांमध्ये काम करतात किंवा अमेझॉन फ्लिपकार्ट असेल किंवा झोमॅटो स्विगी असेल तर याला डिलिव्हरी पार्टनर्स जे आहेत तर ते gig workers म्हणून आपण संबोधतो. सो यांचं काम कधी नियमितपणे असू शकतं तर कधी तात्पुरत्या स्वरूपाचं असू शकतं किंवा बऱ्याचदा तुम्ही ओला उबरच्या बाबतीमध्ये बघत असाल की तो ओला उबरवाला व्यक्ती ॲप ऑन करतो, इंटरनेट त्याचं ऑन करतो आणि त्याच्यानंतर तो अवेलेबल आहे असं त्या ठिकाणी दाखवतो आणि अवेलेबल आहे असं दाखवल्यानंतर सायमल्टेनियसली त्या रिजनमध्ये जर काही रिक्वायरमेंट असेल किंवा कुठलीही राईड असेल तर ती राईड जी आहे तर ती बुक होते. सो अशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी काम करतात. याच्यामध्ये ऑर्डिनरी जे मूलतः असंघटित क्षेत्रातले कामगार आहेत तर त्यांचा पण समावेश आपण या ठिकाणी करू शकतो, ज्यांना रेग्युलर स्वरूपात काम त्या ठिकाणी नाहीये किंवा ते फ्रीलान्सिंग अशा स्वरूपाचं काम करतात. ई कॉमर्स कंपन्यांमध्ये एस्पेशली आपण याचा एकंदरीतच विचार करू करू शकतो किंवा ऑनलाईन माध्यमातून जे सेवा देणारे सेवा प्रदाते आहेत तर त्यांच्याकडे जे काम करायला असतात तर ते प्रामुख्यानं gig workers असं आपण म्हणतो. नीती आयोगाचा एक रिपोर्ट आहे आणि त्या नीती आयोगाच्या रिपोर्टनुसार असं सांगण्यात आलेलं आहे की सध्या एका अंदाजानुसार ऐंशी लाख gig workers इंडियामध्ये आहेत आणि दोन हजार एकोणतीस तीस या सालापर्यंत त्यांची एकूण संख्या ही जवळपास दोन कोटी पस्तीस लाख इतकी होईल.
म्हणजे त्यांचं पण कंट्रीब्युशन हे महत्त्वाचं असेल. मात्र या गिग वर्कर्सला वेगवेगळ्या प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं. म्हणजेच आता आपण याचा जर विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की बेसिकली असंघटित क्षेत्रातले जे कामगार आहेत त्यांना जे जे प्रॉब्लेम्स आहेत सायमल्टेनियसली ते गिग कामगारांना आहेत. या ठिकाणी कामगारांचे कामाचे तास त्या ठिकाणी निश्चित नाहीये, किमान वेतन देखील त्या ठिकाणी निश्चित नाहीये आणि मग यामुळंच बऱ्याचदा यांचं शोषण होताना दिसतं किंवा बऱ्याचदा त्यांच्या अवेलेबिलिटीचा किंवा आपण असं म्हणूयात की त्यांच्या सर्व्हिसच्या माध्यमातून त्यांची पिळवणूक होताना दिसते. असे एकंदरच आपल्याला असं लक्षात येईल की सूर हा ऑल इंडिया गिग वर्कर्स युनियनचा होता आणि याच्यामुळंच दिवाळीच्या आधी त्यांनी काम बंद आंदोलन स्वरूपात एक निषेध या सगळ्या गोष्टींचा म्हणून नोंदवलेला होता. आता त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण करूयात. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये एक प्रकर्षाने येणारी मागणी आहे ती म्हणजे त्यांच्या विरोधात जर का इनजस्टिस त्या ठिकाणी होत असेल तर त्या बाबतीमध्ये दाद कुठल्याही प्रकारे मागता येत नाहीये. ही दाद न मागता येण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे म्हणजे गिग वर्कर्ससाठी किंवा गिग कामगारांसाठी कुठल्याही प्रकारचा कायदा हा केंद्रीय स्तरावरती किंवा रिस्पेक्टिव्हली राज्य स्तरावरती अस्तित्वात नाहीये. त्याला काही एक्सेप्शन्स आहेत तर ते आपण पुढे बघूयातच. सो हा कायदा कुठल्याही प्रकारचा अस्तित्वात नाहीये, हा एक सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. आणि त्याच्यामुळं ह्यांच्या कामाची तासांचे निश्चितीकरण, किमान वेतनाचं निश्चितीकरण किंवा समान कामासाठी समान वेतन हे जे काही प्रोव्हिजन्स त्या ठिकाणी ऑर्डिनरी एखादा कामगार ऑर्गनाइज सेक्टरमध्ये काम करत असेल तर त्याच्यासाठी ज्या प्रोव्हिजन्स केल्या जातात तर त्या इथं दिसत नाहीत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक सुरक्षा ज्या आहेत तर त्या उपलब्ध होत नाहीत. सो सोशल सिक्युरिटी बेनिफिट्स जर मिळायचे असतील तर त्या कामगाराची नोंदणी कुठेतरी झाली पाहिजे आणि नोंदणी होण्यासाठी आपल्याला कायद्याची एक्झॅक्टली त्या ठिकाणी गरज आहे. सो हे नसल्यामुळं बऱ्याचदा त्यांना त्यांची पिळवणूक होताना दिसती असं ऑल इंडिया गिग वर्कर्स युनियनचं म्हणणं आहे. सो या दृष्टिकोनातून मग आता याची सोल्युशन्स त्या ठिकाणी कशी काढता येऊ शकतील, याच्यासाठी काही पायलट स्केलवरती राबवलं गेलंय का, आणि त्याचबरोबर आयडियल म्हणून किंवा एक्झाम्पल म्हणून आन्सर रायटिंगला आपण याच्यात काही वापरू शकतो का. तर सर्वात महत्त्वाचं या गिग वर्कर्सला सोशल सिक्युरिटी म्हणजे सामाजिक सुरक्षा प्रदान केली पाहिजे, हा महत्त्वाचा एरिया आहे, तो विसरता कामा नये. ते प्रदान करायचं असेल तर पहिल्यांदा अखिल भारतीय स्तरावरती किंवा राज्य स्तरावरती यांच्यासाठी कायद्याची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली पाहिजे. कायद्याद्वारे ह्यांना संरक्षण दिलं गेलं पाहिजे. कायद्याद्वारे संरक्षण दिलं गेल्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये किंवा एखाद्या उचित ठिकाणी त्यांच्या हक्कांसाठी दाद त्या ठिकाणी मागता येऊ शकेल. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की त्याच्यानंतर गिग वर्कर्सची नोंदणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून तिसरा जो पुढचा मुद्दा असणार आहे आपला की सामाजिक सुरक्षा योजना त्यांचा लाभ त्यांना प्रदान करायचा आहे, तर हे करत असताना कुठेतरी त्यांची नोंदणी असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कुठलीही सोशल सिक्युरिटी स्कीम आपण जर का लक्षात घेतली तर आपल्याला असं लक्षात येईल की त्याच्यासाठी आधी नोंदणी किंवा लाभार्थी जे आहे तर ते लाभार्थी जे आहेत तर ते ठरवले जातात किंवा त्यांची यादी किंवा त्यांचे निकष जे आहेत तर ते ठरवले जातात. सो ते सगळं व्हायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांची नोंदणी झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर तिसरा मग मुद्दा याच्यानंतरचा जो ओघानं येतो तो म्हणजे त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक सुरक्षा योजना ज्या आहेत तर त्या प्रदान करणं. याच्यामध्ये मग आपण असं म्हणूयात की ऑलरेडी एक्झिस्टिंग असणाऱ्या गव्हर्नमेंटच्या पेन्शन स्कीम असतील, हेल्थ बेनिफिट स्कीम असतील किंवा इतर काही स्कीम्स असतील ज्याच्यामध्ये अपघाती मृत्यू झाला, कायमस्वरूपी अपंगत्व आलं, तात्पुरत्या स्वरूपात अपंगत्व आलं तर जो फायनान्शियल असिस्टन्स त्या ठिकाणी दिला जातो तर अशा प्रकारच्या गोष्टींचा समावेश याच्यामध्ये करून घेतला जावा. कारण आत्ता सध्या तरी ते काही त्या ठिकाणी अस्तित्वात नाहीये. म्हणजे एक एक्झाम्पल म्हणून कन्सिडर करा, झोमॅटो स्विगीवाला डिलिव्हरी पार्टनर आहे, तो आपल्याकडे फूड डिलिव्हर करायला येतोय, पण वाटेमध्ये असताना त्याची गाडी एखाद्या गाडीला धडकली का तर त्याला त्या स्टिप्युलेटेड टाइम पिरियडमध्ये डिलिव्हरी पोहोचायची होती. आता या केसमध्ये ना तुम्ही त्याची जबाबदारी घेणार आहे, ना तो ज्या कंपनीत काम करतोय ती कंपनी त्याची जबाबदारी घेणार आहे. किंवा अशी अनेक उदाहरणं आपल्याला त्या ॲक्सिडेंटमध्ये त्याला अपंगत्व आलेलं आहे किंवा आंशिक अपंगत्व किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आलेलं आहे तर त्या केसमध्ये आपण बघू शकतो. म्हणून मी सुरुवात करत असतानाच म्हटलं की मूलतः असंघटित क्षेत्रातील कामगारांचे जे प्रश्न आहेत तर तेच गिग वर्कर्सचे आहेत, पण आपल्याला त्यांना नाकारता येणार नाही कारण ते पण economy मध्ये कंट्रीब्युशन त्या ठिकाणी देत आहेत. कोविड नाईन्टीन नंतर फ्रीलान्सिंगच्या स्वरूपात, म्हणजे असं नाहीये की याच्यामध्ये इनसिक्युरिटीज आहेत, बऱ्याच आपल्याला बिझनेसमध्ये असं दिसतंय की फ्रीलान्सिंग वर्कच्या स्वरूपात देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बिझनेसेस फ्लरिश त्या ठिकाणी होत आहेत किंवा इकॉनॉमिक अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत तर त्या मिळताना दिसतात. मग याच्यासाठी जर आपल्याला बघायचं झालं तर राजस्थाननं देशामध्ये गिग वर्कर्ससाठी कायदा केलेला आहे. सो राजस्थान हे असं करणारं पहिलं राज्य आहे. मग आपण केस स्टडीमध्ये हा हा मुद्दा जो आहे तर तो अधोरेखित करू शकतो की राजस्थान सरकारच कायदा जो आहे तर तो सगळ्यांनी बनवला पाहिजे. राजस्थानच्या कायद्याचा जो ड्राफ्ट आहे तर तो मॉडेल ड्राफ्ट म्हणून विचार करून त्याच्यामध्ये आणखी काही सुधारणा करता येऊ शकतायत का तर त्याचा विचार देखील त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्याच्यानुसार गिग वर्कर्सला वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत तर त्या प्रदान करण्यासाठी आपण कटिबद्धता दर्शवली पाहिजे. कारण कायदा जर का आला तरच त्यांना सोशल सिक्युरिटी बेनिफिट्स, त्यांची नोंदणी असेल आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती होणारा अन्याय याच्याबाबत दाद मागणं असेल, याचे अधिकार हे त्यांना प्राप्त होऊ शकतात. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, इन जनरल या स्वराज्य सखोलच्या एपिसोडमध्ये आपण गिग वर्कर्सवरती डिस्कशन केलं, याच्यावरती प्रश्न कसे येऊ शकतात, त्याचबरोबर याच्यावरती आधी आलेल्या प्रश्नाच्या अनुषंगानं तुम्ही आन्सर जर का लिहिलेला असेल तर ते आन्सर आपल्या स्वराज्य प्रबोधिनीचे जे वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत तर त्याच्यावरती सबमिट करू शकता. तुम्हाला स्क्रोलिंग टायटलवरती नंबर्स दिसत आहेत, त्या नंबर्सवरती जरी व्हॉट्सअपला आन्सर पाठवलं तरी ते तुम्हाला चेक करून त्या ठिकाणी मिळेल. अशाच प्रकारच्या करंट अफेअर्सच्या अपडेटसह पुढच्या स्वराज्य सखोलमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.